नमस्कार मंडळी, Bhupesh Kurude Vlogs चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, काही दिवसापासून लातूरमध्ये पाहतोय आपण की पावसाने थैमान माजवले आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये पावसाचा कहर आहे. जवळपास सगळे नदी तलाव ओव्हरफुल झालेले आहेत. नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देऊन त्यांना दुसऱ्या जागी हलवण्यात आलेलं आहे. तेच संकट ताजं असतानाच आता या दोन चार दिवसापासून पाहतोय आपण की रोजच लातूर जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के बसल्यासारखे बसत आहेत. लगातार या तीन चार दिवसापासून रोज जवळपास भूकंप आहेत. निलंगा आणि लातूर तालुक्यामध्ये भूकंपाचे धक्के कंटिन्यू रोज आहेतच. त्यामुळे आता लातूरकरांना असं झालेलं आहे की पावसापासून वाचायचं की भूकंपापासून. तरी बघा ना, निसर्गाचं म्हणजे म्हणतात ना, निसर्गासमोर माणसाचं काही चालत नाही. संकट येत नाही तो पण येत नाहीत, आलं की चारी बाजून संकट येतात असं म्हणतात, ते एकदम खरंच आहे. पावसामुळे आपण पाहतच आहोत की फार मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झालेलं आहे. बरेचसे गावं पाण्याखाली गेलेले आहेत आणि बरेचसे जनावरांचं जनावरांना पण जीवांना मुकावं लागलेलं आहे. हे स- सगळं पाहता डोळे ऑटो ऑटोमॅटिकच पाणावून जात आहेत. त्यामध्ये आता हे भूकंप आणखीन जोर घालत आहे. मागील तेवीस तारखेपासून लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास भूकंपाचे सत्र चालूच आहे. तेवीस तारखेला आपण पाहू की मुरुड आणि अकोला परिसरामध्ये म्हणजेच लातूर तालुक्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले, ते जवळपास रात्री सव्वा आठ वाजता. त्यानंतर चोवीस तारखेला सव्वा नऊच्या आसपास मौजे हासोरी, बडूर, उस्तुरी आणि निलंगा तालुक्यात जवळपास दोन पॉईंट चार रिश्टर स्केलचे ते चोवीस तारखेला भूकंप जाणवले आहेत. त्यानंतर सव्वीस तारखेला आपण पाहू सकाळी साडेसहा वाजता मौजे बोरवटी लातूर तालुक्यामध्ये देखील भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. त्यामुळं नागरिक जवळचे बरेचसे नागरिक भयभीत झालेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की घाबरू नका. जर आपले घरे कच्चे असतील तर तात्पुरत्या स्वरूपात पक्क्या घरात किंवा मोकळ्या जागेत आसरा घ्या आणि होईल तेवढं इतरांची मदत करण्याचा प्रयत्न करा. घाबरू नका आणि इतरांनाही घाबरू देऊ नका. येणारे दोन चार दिवस हे पावसाचे आहेतच, शिवाय भूकंप कधी होईल काय सांगता येत नाही. त्यामुळं घरात राहा, सुरक्षित राहा, आपली काळजी घ्या आणि इतरांची पण काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.